नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. उमेदवारी नाकारलेल्या आपच्या आठ आमदारांचा भाजपमध्ये प्रवेश. ए आय तंत्रज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे, विश्व मराठी संमेलनात I T तज्ज्ञांची भूमिका. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ राक्षेने गाठली फायनल. आणि एमपीएससीचे पेपर देण्याच्या नावाखाली नऊ कोटींचा चुना लावण्याचा प्रयत्न. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. ठळक बातम्यांनंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. दिल्ली विधानसभा निवडणुकीत मतदानासाठी अवघे चार दिवस उरलेत आणि आमदारकीचा राजीनामा दिलेल्या आपच्या आठही आमदारांनी काल भाजपमध्ये प्रवेश केलाय. या आमदारांना पक्षाने उमेदवारी नाकारली होती. तर वंदना गौर, रोहित मेहरुलिया, गिरीश सोनी, मदनलाल, राजेश ऋषी, बी एस जून, नरेश यादव आणि पवन शर्मा अशी या आमदारांची नावं आहेत. त्यांनी भाजपचे उपाध्यक्ष वैजयंत पांडा आणि दिल्लीचे प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. केंद्रीय अर्थसंकल्पातून सामान्य माणसाच्या अपेक्षांची पूर्ती आणि विकसित भारताची पायाभरणी झाल्याची प्रतिक्रिया भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी दिली आहे. आणि या दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्प अभूतपूर्व आणि ऐतिहासिक असून सर्वसमावेशक अर्थसंकल्पामुळे नोकरदार, शेतकरी, महिला, युवा, उद्योजक अशा सर्वांचं समाधान झाल्याचं सांगत खासदार महाडिक यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाचं स्वागत करत अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत.
नमस्कार. केंद्र सरकारच्या वतीनं माननीय वित्तमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी आज एक फेब्रुवारी रोजी बजेट सादर केलेलं आहे. सर्वसमावेशक, सर्वांना न्याय देणारं, आधार देणारं आणि भारताची अर्थव्यवस्था वाढवणारं हे बजेट होतं. विकसित भारतचा संकल्प प्रधानमंत्री मोदीजींनी जो केलेला आहे त्याला बळ देणारं हे बजेट होतं. यामध्ये विशेषतः चार सेक्टरमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. ॲग्रिकल्चर, इन्व्हेस्टमेंट, एक्सपोर्ट्स या सगळ्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बजेट देण्यात आलेलं आहे. विमानसेवेसाठी बजेट दिलेलं आहे, रेल्वेसाठी बजेट दिलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि एक सर्वात महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक ज्याला आपण म्हणू शकतो तो म्हणजे सर्वसामान्य लोकांना, ज्यांना इन्कम टॅक्स सात लाख रुपयेपर्यंत माफ होता तो आता स्लॅब बारा लाख रुपये करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं देशभरातल्या प्रत्येक नागरिकाला याचा लाभ होणार आहे.
पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयात सुरू असलेल्या विश्व मराठी संमेलनात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा मराठी भाषेत वापर या विषयावरील परिसंवादात ज्येष्ठ लेखक अच्युत गोडबोले, I T तज्ज्ञ अद्वैत खरे आणि अभिषेक सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला होता. तज्ज्ञांच्या मते ए आय तंत्रज्ञानामुळे सध्याच्या नोकऱ्यांमध्ये मोठे बदल जरी होणार असले तरी नवीन रोजगार संधी निर्माण होतील. ए आय तंत्रज्ञानाला भाषेचं बंधन नसल्याने मराठी भाषेला फायदा होण्यासाठी अधिकाधिक मराठी माहिती निर्माण करणे आवश्यक असल्याचं मत तज्ज्ञांनी मांडलंय.
जळगावात जीबीएस आजार आढळलेल्या महिला रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर आहे, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व्यवस्थित तिच्यावर उपचार देखील सुरू आहे. नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणं दिसल्यास सरकारी रुग्णालयात तपासणीसाठी यावं असं आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचं निष्पन्न झालं असून या महिलेच्या प्रकृती पाहणी करण्यासाठी स्वतः मंत्री गुलाबराव पाटील यांनी शासकीय रुग्णालयात भेट देत तयारीचा देखील आढावा घेतल्याचं पाहायला मिळालं.
भेट दिलेली आहे, पाहणी केलेली आहे, जे जी बी एसचा रुग्ण या ठिकाणी आढळून आला होता.
जी बी एसचं रुग्ण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळून आल्यावर त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्याची परिस्थिती अगदी चांगली आहे. सहा दिवसापासून त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांची माहिती घेतली असता आता त्यांची तब्येत स्टेबल आहे.
सर, आरोग्य यंत्रणेला काही सूचना केल्या का या संदर्भात आपण?
हे बघा, ह्या आजाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणजे आमच्या सकट सगळ्यांना कोणाला माहीत नाही आहे. तर मी डॉक्टर साहेबांकडनं त्याची माहिती घेतली <clears throat> तर हा आजार जास्त करून पाण्यापासून जर उकळलेलं पाणी पिणं हे आता सध्याच्या का काळामध्ये गरजेचं आहे. पाणी चांगलं पिणं ही गरजेची आहे. त्याचबरोबर अन्न हे शिजवून खाणं, बा शिळं अन्न न खाणं, हात धुवून जेवण करणं, या सगळ्या गोष्टींचं जर पथ्य पाळलं तर आपण बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. पण या गोष्टी आता जनतेनेसुद्धा पाळण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपल्यालासुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, त्यांना आमची विनंती आहे की जनतेमध्ये याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जनता सावध व्हावी, याच्याकरता आपण सगळ्यांनी मदत करावी अशी आमची सरकार म्हणून विनंती आहे.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. सत्तावीस जानेवारीला अमरावतीतून साडेचारशे पेक्षा अधिकच्या भाविकांना प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी बसने नेण्यात आलं होतं. वाय एस पी ट्रॅव्हल्सच्या सूरज मिश्रा यांनी भाविकांकडून तब्बल सहा हजार रुपये घेत हे आयोजन केलं होतं. राहण्याची, जेवणाची आणि प्रवासाची सोय केली जाईल असं आश्वासन त्यांनी भाविकांना दिलं होतं. मात्र त्याची पूर्तता न झाल्याने भाविकांची प्रचंड गैरसोय झाल्याने भाविकांची फसवणूक झाल्याचा आरोप करत थेट अमरावती दौऱ्यावर असलेल्या राज्यगृह मंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या कार्यक्रमात त्या भाविकांनी घुसण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान पोलिसांनी भाविकांमध्ये झटापट झाल्याने परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका एक दिवसाआधीच देतो असं आमिष दाखवून चोवीस विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी चाळीस लाख रुपये असा एकूण नऊ कोटी साठ लाख रुपये उकळण्याचा डाव पुणे पोलिसांनी उधळलाय. या प्रकरणी दीपक गायधाने, सुमित जाधव यांना पुण्यात तर त्यांचा साथीदार योगेश वाघमारेला नागपूर येथे गुन्हे शाखेने ताब्यात घेतलाय. यापैकी नागपूरच्या योगेश वाघमारेने कोचिंग क्लास चालकांकडून विद्यार्थ्यांची माहिती गोळा केली होती असं सूत्रांकडून समजलंय. शिवना अजंठा बुलढाणा राज्य महामार्गाची दोन हजार एकवीस साली बांधणी पूर्ण झाल्यानंतर सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे चार वर्षात सहा किमी अंतरावर तेरा जणांचा अपघातात मृत्यू झाला असून सव्वीसहून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची नोंद अजंठा पोलिसात आहे. दोन हजार पंचवीस वर्षाच्या पहिल्याच महिन्यात दोन जणांचा जीव गेला आहे. हे ब्लॉक स्पॉट्स पुसण्यात संबंधित यंत्रणा अपयशी ठरती असं समजतंय. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे शेती क्षेत्रासाठी अत्यंत निराशाजनक आहे. पोकळ आणि मोठमोठ्या घोषणा असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसल्याचा आरोप करत राजू शेट्टी यांनी केंद्र सरकारचा निषेध नोंदवलाय.
त्यामुळं जरी मोठमोठ्या वल्गना केल्या असल्या तरी शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प अत्यंत निराशाजनक आहे. एका बाजूला इथेनॉलचं उत्पादनाकडे वा वाढ करायचं सरकार संकल्प करत आहे, पण इथेनॉलच्या किमती वाढवून देत नाही. त्याचबरोबर साखरेचा जी बेसिक किंमत आहे ती वाढवत असताना सरकार कचरत आहे. मग एकूणच उद्योगाला चालना कसं मिळेल, रोजगार कसा तयार होईल, हा सगळा अनुत्तरित प्रश्न आहे. कापसाच्या बाबतीतही तेच आहे. जर नवनवीन तंत्रज्ञान कापसात आणायची भाषा करता तर मग बीजी कापसाला देशामध्ये आणायला बंदी का? आणि त्याच बीजी कापसापासून तयार झालेलं सरकी तेल मात्र परदेशातून आयात होतं. त्याच बा बायोटेक्नॉलॉजीतून तयार झालेली जी काही बियाणं आहेत त्यातून तयार झालेल्या सोयाबीनचे पदार्थ सगळे भारतामध्ये आयात होतात. मग इथल्या शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य का नाही, हा माझा केंद्र सरकारला सवाल आहे.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. अहिल्यानगरमधील शेवगाव तालुक्याच्या बोधे गावात पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव दहातोंडे यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे बोधेगाव येथील वंचित बहुजन आघाडी आणि दलित समाज संघटनेने या घटनेचा निषेध आणि खुनांना अटक करण्याच्या मागणीसाठी काल बोधेगावात कडकीबंदी केली होती. त्यानंतर बोधेगाव पोलीस स्टेशन पुढे निषेध सभा घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग यांना निवेदन देण्यात आलं होतं.
जमलेला आहात, तुम्हा सर्वांना सांगतो, जी घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे. बोधेगाव शिवारातील पैलवान बाबा मंदिर या या मंदिरामध्ये सफाई कामगार किंवा मंदिर पुजारी म्हणून काम करणारे नामदेव रामा दहातोंडे यांचा हे दिनांक सव्वीस पासून मिसिंग होते. त्या मिसिंगचा तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत असताना त्यांचं जे मुंडकं आहे ते मंदिराच्या पाठीमागच्या एका विहिरीमध्ये मिळून आलं होतं. त्याचा पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणचा पंचनामा वगैरे करून पी एम वगैरे केलेला आहे. त्यानंतर त्याचं जे धड आहे ते देखील एका विहिरीमध्ये मिळालेलं आहे. ते त्या धडाचा देखील पंचनामा पी एम करण्यात आलेला आहे. आणि ह्या प्रकरणामध्ये जो मयत आहे त्याचा मुलाची तक्रार घेऊन भादवी कलम म्हणजे जुनं भादवी तीनशे दोन प्रमाणे आणि पुरावा नष्ट करण्याची कलम नवीन बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे आणि दोनशे अडुसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत.
महाराष्ट्र केसरीच्या अंतिम लढतीचा थरार आता काही तासांवरच येऊन ठेपलाय. तर स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरात एकशे पंचवीस किलो माती गटातून महेंद्र गायकवाड आणि गादी गटातून पृथ्वीराज मोहोळ तर शिवराज राक्षने अंतिम फेरीत प्रवेश केलाय. गटातील सुवर्ण विजेता केसरी किताबासाठी भिडणार असून आज सायंकाळी सात वाजता अंतिम सामना रंगणार आहे. विजेता मल्लांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा तर थार गाडी तर उपविजेत्याला बोलेरो गाडी भेट देण्यात येणार आहे. आणि आता बातमीपत्राच्या अखेरीस बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला असून त्याला बीसीसीआयने पॉली उमरीगर पुरस्काराने सन्मानित केलंय. आतापर्यंत बुमराहची कारकीर्द चांगली राहिलेली असून गेल्या वर्षभरातच त्याने दैदिप्यमान कामगिरी केल्यामुळे त्याला हा पुरस्कार देण्यात आलाय. तर काल झालेल्या या कार्यक्रमात भारताचा महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरला देखील जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.